नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगावमध्ये जनाक्रोश शिगेला. चिमुकलीवरील अत्याचाराविरोधात सर्वधर्मीयांचा कडकडीत बंद आणि विशाल मोर्चा. मालेगाव डोंगराळे येथील चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या आणि हत्येच्या घटनेनंतर मालेगाव शहरात आज एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. पीडितेला त्वरित न्याय मिळावा आणि नराधम आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी कडकडीत बंद पाळून विशाल जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. हिंदू मुस्लिम एकजुटीने बंद. आज सकाळपासूनच शहरातील छोटे मोठे व्यावसायिक, दुकानदार, भाजीपाला विक्रेते आणि उद्योजकांनी आपले व्यवहार पूर्णपणे बंद ठेवून या आंदोलनाला पाठिंबा दिला. या घटनेच्या निषेधार्थ हिंदू मुस्लिम एकता मोठ्या प्रमाणात दिसून आली. मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधवांनीही आपली दुकाने बंद ठेवून मोर्चात सहभाग नोंदवला, ज्यामुळे सामाजिक सलोख्याचे एक महत्त्वपूर्ण उदाहरण मालेगावमध्ये पाहायला मिळाले. मोर्चात फाशी द्याचा संतप्त सूर. सकाळी अकरा वाजता रामसेतू येथून सुरू झालेला हा जनआक्रोश मोर्चा अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय येथे येऊन थांबला. हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या संतप्त नागरिकांची मागणी एकच होती, आरोपीला तात्काळ फाशी द्या. यावेळी पीडित बालिकेला श्रद्धांजली वाहण्यात आली. शिक्षण मंत्र्यांची उपस्थिती. राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांनी मोर्चानंतर जनतेला संबोधित केले. जनतेच्या भावनांचा आदर करत या प्रकरणात आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. मालेगावच्या या एकजुटीच्या आंदोलनातून न्याय आणि कठोर शिक्षेची मागणी अधिक तीव्र झाली आहे.
महिलांना संरक्षण, महिलांना संरक्षण, न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, आरोपीला फाशी.
सगळ्यांना सहकार्य करायचं आहे. फक्त एकमेव त्या भावाला विनंती करतो, त्यांनी इथे यायचंय, निवेदन देण्याचा कार्य आपण या ठिकाणी करणार आहोत. त्या अगोदर आपल्या सगळ्यांचा प्रतिनिधी, नेता ना कोणी अभिनेता, ना कोणी पक्ष, ना कोणी संघटना, आपण सगळे त्या मुलीचे भाऊ, मुलीचा बाप, मुलीची आई, मुलीचे काका काकू, मावशी बनून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. माझी विनंती असेल आपल्या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून शिवाजी महाराजांचं शासन करण्यासंदर्भात आहे. टीव्हीला विनंती करतो मी शब्दांकन सुरू करायचं. न्याय द्या, न्याय द्या.
असणाऱ्या बाबांना घेऊन आपल्या इच्छा असणाऱ्या हजार बलाढ्य शत्रूंना टक्कर देऊन त्यांच्या साम्राज्याला खिंडार काढले आणि आपल्या आईच्या इच्छेसाठी वैदिक स्वराज्य निर्माण केलं. असे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुद्दा, मानाचा मुद्दा. महाराष्ट्र महाराष्ट्र उंच संस्कारांच्या आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. जेव्हा त्या लेकराचा मृतदेह तिच्या आई समोर आला असेल तेव्हा काय वाटलं असेल त्या आईला, किती जीव जळाला असेल. जर आपल्या मुलीला थोडीशी ठेच जरी पोचली तर आईचं मनाला किती दुःख होतं. जेव्हा त्या आईने त्या आपल्या मुलीचा असा असं तिची अवस्था पाहिली असेल तेव्हा त्या आईच्या मनाला काय वाटलं असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. इथं आल्यावरती एक अनुभव आला. इथं कोणाला दुःखासाठी आलेला असं मोजके जण होते, पण लोकांना सोशल मीडियामध्ये यायचं होतं. तिथं धक्काधक्क चालू होती. आपल्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी आलोय हे लोक विसरून गेले. ज्या दिवशी आरोपीला फाशी होईल अगदी त्याच दिवशी आपल्या या चिमुकलीला न्याय मिळालेला असेल. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये
आरोपीला फाशी. सर्व दुःखी जण हो, आपल्या मालेगाव तालुक्याच्या डोंगराळे गावामध्ये ही अतिशय निर्दयी दुःखद घटना झालेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की रविवारी ही दुःखद घटना, निर्दयी घटना झाली.
गावकऱ्यांचा निरोप आल्याच्या नंतर अर्ध्या तासाच्या आत आपल्या पोलीस प्रशासनाचे अधिकारी त्या जागेवर गेले. गावकऱ्यांच्या सोबत त्यांनी त्या घटनेची स्थळाची माहिती घेतली आणि साधारणपणे एक तासाच्या आत त्या ठिकाणी त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. त्या आरोपीला उद्या कायद्याच्या चौकटीत फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून आपल्या त्या बालिकेचं पंचनामा वरिष्ठ पोलीस महिला अधिकाऱ्याच्या उपस्थितीत इन कॅमेरा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्या बालिकेचं पार्थिव शवविच्छेदन या ठिकाणी नाशिकला पाच तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मला वाटतं की त्याचा प्राथमिक अहवाल मिळालेला आहे. तीन दिवसाची पोलीस कोठडी पहिल्या टप्प्यात मिळाली. या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि म्हणून त्या बालिकेचे काका, त्या गावाचे ग्रामस्थ स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटले. मुख्यमंत्री महोदयांच्याकडे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही केस चालवली जावी. ज्येष्ठ विधितज्ञ वकील महोदय त्या ठिकाणी ही केस चालवण्याच्यासाठी देण्यात यावेत अशा प्रकारची विनंती त्या बालिकेचे काका आणि त्या गावाच्या ग्रामस्थांनी प्रत्यक्ष माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून त्या ठिकाणी केलेली आहे. मंगळवारी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या गोष्टीला मान्यता दिलेली आहे. फास्ट ट्रॅक कोर्टच्या माध्यमातून आणि वरिष्ठ वकील देऊन लवकरात लवकर त्या आरोपीला फाशीची शिक्षा होईल अशा प्रकारचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. हा विषय फक्त मला एक गोष्ट जरा पाठीमागे व्हा, मला एक गोष्ट पोलीस अधिकारी वरिष्ठ कोण आलेले आहेत का?
दुर्गडी साहेबांनी यायला पाहिजे होतं, परंतु ओ ताई जरा शांत थांबा. कुठे एवढ्या गंभीरतेने त्या बालिकेचा जीवनपट जर आपण बघितला, तिच्या जन्मापासून त्याच्या कुटुंबाची गोष्ट आणि ही घटना होण्याच्या चार दिवस आधीचा त्या बालिकेचा जर व्हिडिओ एबीसीडी शिकवताना त्या बालिकेचा हरवलेला फोटो आणि त्यानंतरचा त्या बालिकेचं ते काही दृश्य मिळा पाहून आलं, मला वाटतं की आपल्या प्रत्येकाची तळपायाची आग मस्तकाला भिडलेली आहे. आणि म्हणून इतक्या गांभीर्याने माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी, संपूर्ण महाराष्ट्राने या घटनेची दखल घेतली गेलेली असताना मला मालेगावकरांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे, काल त्या आरोपीची पोलीस कोठडी संपत असताना आपले वरिष्ठ डीवायएसपी बाविस्कर यांनी पोलीस कोठडी न मागता त्या आरोपीसाठी मॅजिस्ट्रेट कस्टडी एमसी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. या गोष्टीचा मी जाहीरपणे निषेध करतो, तुमचा धिक्कार करतो. एकीकडे माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, संपूर्ण महाराष्ट्राची जनता त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून आपण पाठपुरावा करतो आहोत आणि दुसरीकडे आपले डीवायएसपी त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतात. मला वाटतं की डोंगराळे आणि मालेगाव तालुक्याला बदनाम करण्याचं हे कुटील कारस्थान आहे. आणि म्हणून ज्या डीवायएसपीने हे कृत्य केलेलं आहे, कारण ही केस जेव्हा कोर्टात चालेल तेवढे पुरावे, पोलिसांचा रिपोर्ट याच्यावर त्या आरोपीला फाशीची शिक्षा होणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फास्ट ट्रॅक कोर्ट, वरिष्ठ वकील तज्ञ देण्यात निर्णय केला आणि कोणाच्या सांगण्यावरून स्वतःहून कोर्टाच्या समोर मॅजिस्ट्रेट कस्टडी मागतो, म्हणजे तो आरोपी मॅजिस्ट्रेट कस्टडीत जाईल आणि पुढच्या टप्प्यामध्ये त्याला जामीन मागण्याचा अधिकार प्राप्त होईल. आणि म्हणून या गोष्टीचा मी निषेध करतो.
मालेगावचे आपले सर्व वकील महोदय कोर्टामध्ये उपस्थित झाले. मी स्वतः ऍडिशनल एस पी संधू साहेबांशी संपर्क केला. त्यांना मी सांगितलं की अशा प्रकारचं चुकीचं काम त्या डीवायएसपीच्या माध्यमातून होत आहे आणि यामुळे आणखी संतापामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाट त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि मग तो एनसीआरचा रिपोर्ट त्या ठिकाणी बदलला गेला आणि त्या ठिकाणी पोलीस कोठडी मागितली गेली. मी सर्व वकील महोदयांचा आभार व्यक्त करतो, माननीय न्यायदेवतेचा आभार व्यक्त करतो की त्यांनी आठ दिवस त्या नराधमाला पोलीस कोठडी दिलेली आहे. परंतु जर तपासाची सुरुवात जर अशा पद्धतीने होत असेल, जर याला गांभीर्याने घेतलं जात नसेल तर ही गोष्ट योग्य नाही. आणि म्हणून येणाऱ्या दोन दिवसामध्ये आजच मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्या डीवायएसपी बावीसकरकडनं हा पदभार काढून घेतला जावा आणि त्याची बदली आपल्या या तालुक्यातून करण्यात यावी आणि वरिष्ठ I P S अधिकाऱ्याकडे संपूर्ण मालेगावकरांच्या भावना आहेत की त्याला निलंबित केलं पाहिजे. हे डोंगराळे आणि मालेगावला महाराष्ट्र शासनाला बदनाम करण्याचं षडयंत्र आहे आणि म्हणून हे बिलकुल सहन करून घेतलं जाणार नाही. या अधिकाऱ्याला निलंबित केलं पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्याकडे त्या ठिकाणी निश्चितपणे करू, हे पण मी या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आणि म्हणून त्या त्या बालिकेला न्याय मिळाला पाहिजे. याच्या पुढच्या काळामध्ये कोणत्याही नराधमाची हिंमत होता कामा नये अशा प्रकारची मागणी आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून हे निवेदन सगळ्या आमच्या कन्या त्या ठिकाणी बसून अप्पर जिल्हाधिकारी यांना या ठिकाणी द्यायला घेत आहे.
सगळ्यांना विनंती आहे, बसून घ्या सगळ्यांनी. दोन मिनिटाचा शेवट राहिलाय, कृपया बसून घ्या. सर्वांनी कृपया खाली बसायचंय. सर्वांना विनंती आहे, कृपया खाली बसा.